महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत राज्यात साक्षर साक्षरता सप्ताह दिनांक एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्याबाबत. म्हणजेच आपल्याला थोडक्यात महाराष्ट्र राज्य साक्षरता सप्ताह हा दिनांक एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर पर्यंत साजरा करायचा आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती पाहूया. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक नुसार दिनांक आठ सप्टेंबर या जागतिक साक्षरता दिनाचे औचित्य साधून, बघा आठ सप्टेंबरला जागतिक साक्षरता साक्षरता दिन आहे, त्याचे औचित्य साधून संपूर्ण देशात दिनांक एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या शाळेमध्ये साक्षरता सप्ताह राबवण्याबाबत निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे. तसेच आंतरराष्ट्रीय साक्षरता सप्ताह कालावधीमध्ये असाक्षरांचे सर्वेक्षण, उल्हास मोबाईल ॲपवर नोंदणी, स्वयंसेवक नोंदणी, असाक्षरांची स्वयंसेवकाची जोडणी करणे संदर्भात विशेष मोहीम राबवण्याबाबत सूचित केले आहे. हे सर्व काम या ठिकाणी आपल्याला झालेले आहे प्रत्येक शाळेचं. तरी सोबत जोडलेल्या कार्यान्वयन कार्यनियोजन वेळापत्रकानुसार दिनांक एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत साक्षरतेबाबत जनजागृतीसाठी दैनंदिन कार्यक्रमाचे आयोजन करावे. तसेच आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असाक्षर व्यक्तीचे सर्वेक्षण करून त्यांची उल्हास मोबाईल ॲप्सवर नोंदणी, स्वयंसेवक नोंदणी करणे व असाक्षरांची स्वयंसेवकाशी जोडणी संदर्भात विशेष मोहीम राबवून F L N A T एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बघा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला त्यांचा पेपर आहे, असाक्षर व्यक्तींचा पेपर आहे. त्यासाठी आपले आपले उद्दिष्ट साध्य करावे, घेण्यात आलेल्या उपक्रमाचा फोटोचा अहवाल या कार्यालयास मेलद्वारे सादर करावा. या ठिकाणी साहेबांची सही आहे. आता आपल्याला कार्यनियोजन वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. एक ते आठ सप्टेंबर पर्यंत आपल्याला कोणकोणते कार्यक्रम घ्यायचे. बघा एक सप्टेंबरला घ्यायचे उपक्रम कोणते, तर उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार प्रचारासाठी शिक्षणाधिकारी योजना यांच्या मार्फत कार्यशाळा, परिषद, परिसंवाद, बैठकांचे नियोजन. सहभाग करून घ्यायचे घटक कोणते, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षक, शासकीय खाजगी अनुदानित शाळा, शिक्षक प्रशिक्षण संस्था, महाविद्यालय या ठिकाणी सहभाग घटक आहेत. नंतर बघा दोन सप्टेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार प्रचारासाठी बैठक आयोजित करणे. यातील सहभाग घटक कोणते आहेत, ग्रामपंचायत सदस्य, सर्व शेतकरी, महिला, सेवानिवृत्त कर्मचारी, एकात्मिक बालविकास विभाग, वन स्टेप सेंटर्स, शाळा व्यवस्थापन समिती, स्वयं संस्था, शेतकरी गट, नवसाक्षर आणि असाक्षर.
आता तीन सप्टेंबरला कोणता कार्यक्रम घ्यायचा आपल्या शाळेमध्ये? तर रॅली, सायकल रॅली, प्रभात फेरी, विद्यार्थी व शिक्षक उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी माहितीपर बॅनर्स लावणे, बोर्ड्स लावणे. सहभागी घटक कोणते? विद्यार्थी, शासकीय अनुदानित शाळा, सीबीएसई शाळा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षक, शासकीय खाजगी अनुदानित शाळा, शिक्षक प्रशिक्षण संस्था, महाविद्यालय, तंत्रनिकेतन महाविद्यालय, तसेच स्काउट गाईड, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, सेवानिवृत्त महिला आणि कर्मचारी. बघा, तीस तीन सप्टेंबर ते सात सप्टेंबर पर्यंत हे घटक हे मी आता वाचले, हे घटक त्यामध्ये येणार आहेत. चार सप्टेंबरला काय करायचं आपल्याला? पथनाट्य, विद्यार्थी व शिक्षक यांचे पथनाट्य घ्यायचे. पाच सप्टेंबरला पोस्टर्स, घडीपत्रिका, भित्तिचित्रिका याद्वारे नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी जनजागृती करणे. सात सप्टेंबरला सर्वांसाठी शिक्षण याविषयी वादविवाद स्पर्धा व चर्चा सत्राचे आयोजन करायचे. सात सप्टेंबरला साक्षरता विषयक जनजागृती करण्यासाठी रेडिओ आणि लघुपट दाखवणे. त्यामधील घटक कोणते? तर कम्युनिटी रेडिओ, लोकल सिनेमा आणि लाऊडस्पीकर व्हॅन. आता आठ सप्टेंबरला म्हणजे सर्वात शेवटी साक्षरता दिनाचे आयोजन व नवसाक्षर यांचा मान सन्मान, मनोगत, मुलाखत, साक्षरता वर्ग अद्याप सुरू नसलेल्या गावामध्ये साक्षरता वर्ग सुरू करणे, विद्यार्थ्यांसाठी नवभारत साक्षरता कार्यक्रम विषयक विविध स्पर्धांचे आयोजन करणे. यामध्ये सहभाग घटक कोणकोणते? तर नवसाक्षर, साक्षर, शिक्षक, विद्यार्थी, मान्यताप्राप्त शाळा, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, सेवानिवृत्त कर्मचारी, विद्यार्थी, पालक, स्वयंसेवक गट अशा प्रकारे यामध्ये आपल्याला हे करायचे आहेत. अशा प्रकारचे आपल्याला हे कार्यक्रम आयोजित करायचे आहेत. कार्यनियोजन वेळापत्रक पण दिलेले आहेत आणि हे आपण सप्ताह साजरा केल्यानंतर आपल्याला यामध्ये माहिती प्रत्येक शाळेला ही माहिती ऑफिसला पुरवावी लागेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.